आज आपण डाळीची भरड बनवून मेदू वड्यासारखा पण न तळता अगदी एक चमचा तेलात पौष्टिक आणि तितकाच चविष्ट नाश्ता बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर नाश्त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला लागणार आहे अर्धा कप साल असलेली मुगाची डाळ. आता याला एका भांड्यात टाकून पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर इथं आपल्याला एखाद दोन वेळा डाळीला फक्त स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, भिजत ठेवायचं नाही. मग डाळ धुतल्यानंतर डाळीतलं सर्व पाणी व्यवस्थित निथळावं म्हणून डाळीला चाळणीत घालून 10 मिनिट पंख्याखाली ठेवूया. म्हणजेच काय तर डाळीतलं पूर्ण पाणी जाऊन डाळ थोडीफार कोरडी झाली पाहिजे. नंतर असं मिक्सरच्या भांड्यात टाकून पाणी न घालता याला दळून घेऊया. हे पहा, अशी जाड रव्याप्रमाणे डाळीची भरड बनवून घ्यायची आहे. आता याला एका वाडग्यात काढूया. जर रात्री तुम्ही अशी भरड बनवून ठेवलात तर सकाळी पुढचं काम खूपच झटपट होईल. चला आता यात डाळ भिजेल इतपत पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथं पाणी मात्र चांगलं गरम असावं आणि हा पाणी अजिबात जास्त वापरू नका, नाहीतर मिश्रण पातळ बनेल व नाश्ता व्यवस्थित बनणार नाही. म्हणून यात थोडं थोडं म्हणजे डाळ भिजेल इतपत पाणी घालायचं आणि नंतर याला 10 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर पहा डाळीने पूर्ण पाणी शोषून घेतलंय, म्हणजेच ती छान भिजली आहे. आता यात 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या व बारीक चिरलेली 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकू. तसेच 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, सोबतच जवळपास लहान अर्धा चमचा काळी मिरीची पावडर टाकूया. नंतर चवीपुरतं मीठ टाकून सर्वांना छान मिसळून घेऊ. यात तुम्ही आवडीनुसार इतर मसाले किंवा आवडीच्या भाज्या घातलात तरीही चालेल. आता यात अर्धा कप बारीक किंवा जाड कोणताही रवा टाकून घ्यायचा, कारण डाळीची भरड जाडसरच आहे म्हणून. नंतर यात जवळपास पाव कप दही घातला आहे. यानंतर सर्वांना व्यवस्थित मिसळून घेऊया. तर इथं 2 गोष्टींची काळजी घ्यावी. एक तर दही घट्ट असावं. जर दही पातळ असेल तर हे मिश्रण पातळ होईल व यात जास्त रवा वापरावा लागेल. चला आता याला झाकून 5 मिनिटं रवा भिजायला ठेवूया. साधारण 5 मिनिटानंतर मिश्रणाला आकार देण्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग मिश्रणातून लहान मोठा हवा तसा गोळा घेऊन त्याला व्यवस्थित सेट करत दुसऱ्या हातावर ठेवून आवडीचा आकार देऊन घ्यायचा. हे पहा, मी मेदू वड्यासारखा आकार दिला आहे आणि अशा प्रकारे हवा तसा आकार देऊन अशा चाळणीला किंवा प्लेटला तेल लावून मग त्यात बसतील तितके वडे बनवून ठेवून घ्यायचे आहेत. तर याला वाफवण्यासाठी मी आधीच कढईत रिंग ठेवून त्यात पाणी घालून पाणी गरम करायला ठेवलं होतं. असं व्यवस्थित चाळणी ठेवल्यानंतर याला झाकून मोठ्या आचेवर 7 ते 8 मिनिटं वाफवून घेऊया.
7 मिनिटानंतर हे पहा, हे वरून पूर्ण कोरडे झालेत आणि हे पटकन निघतायत, म्हणजे हे छान शिजलेत. हे पहा, मी यांना 2 बॅचेसमध्ये बनवून घेतला आहे. तर यांना तुम्ही असंच गरमागरम कोणत्याही चटणीसोबत खाल्लात तरी हे खायला फारच चवदार लागतात. पण जर तुम्हाला याला चटणीशिवाय खायचं असेल किंवा जास्त चटपटीत मसालेदार बनवायचं असेल तर पुढची कृती जरूर करा. त्यासाठी एखाद्या कढईत 1 चमचा तेल असं चांगलं गरम करून घेतल्यानंतर त्यात 1 चमचा मोहरी व 1 चमचा जिरं टाकायचं. नंतर 1 चिमूट हिंग आणि 1 चमचा तीळ व 1 चमचा सांबार मसाला, सोबतच 2 चिमूट कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून सर्वांना मध्यम आचेवर काही सेकंद परतून घेऊया. हे असं छान परतल्यानंतर त्यात थोडी कोथिंबीर टाकू. सोबतच मसाले छान एकजीव व्हावेत म्हणून अर्धा कप पाणी, नंतर थोडंसं मीठ टाकून एकदा चमचा फिरवून सर्व छान मिसळून घेऊया. आता यात वाफवून ठेवलेले वडे टाकून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून मसाल्यांमधील पूर्ण पाणी शोषून घेईपर्यंत यात वड्यांना छान परतून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्या मेदू वड्यांवर मसाल्यांची फारच सुरेख कोटिंग झाली आहे. तर असा कमी तेलाचा मसालेदार चटपटीत आणि पौष्टिक नाश्ता घरातल्या प्रत्येकाला फारच आवडेल. मग एकदा नक्की बनवून पहा आणि आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.